सात तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय दरसिल माने यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आयोजित केलेल्या ह्या बैठकीसाठी म्हणून प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून जे उपस्थित आहेत ते आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते मार्गदर्शक आदरणीय मुश्रीफ साहेब ज्यांनी आताच आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय प्रकाश खरं म्हणजे हळवणकर साहेब सातत्यानं प्रत्येक सभेमध्ये सांगतात की प्रकाश यांना एवढं मोदी साहेब कोणालाच कळले नाही पण आता ह्या येत्या ये ह्या पर्वाच्या दहा दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेब सुद्धा प्रकाश यांना कळले त्यामुळं आम कुठतरी आमच्या निधीवर परिणाम काय होते का काय अशा पद्धतीची शंका एवढं अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय प्रकाशंद आव्हाडे साहेब ते आपल्या आम्ही कधी घाबरत नाही आम्ही एकता जीव सदाशिव आमचं ठरलेलं आहे आणि जोपर्यंत तुम्ही पाठीमाग आहे तोपर्यंत कसे घेऊ जोपर्यंत मुस्लिम साहेब आहे तो आपण बाहेर काय करणार आपल्याला आपलं ज्याने मग अशी आपल्याला मार्गदर्शन केलं ते भारतीय जनता पार्टीचे राज्याचे उपाध्यक्ष आणि आपल्या इचलकरंजी विभागाचे माजी आमदार सन्माननीय हळवणकर साहेब सन्माननीय अमरसिंह पाटील बाबासाहेब पाटील आसोर्कर बाळासाहेब साहेब सन्माननीय प्रकाश पाटील टाकोडेकर साहेब मलमेसाहेब भिडेसाहेब सर्व स्टेजवरील महायुती आर पी आय असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा रसोपा रासोपा असेल या सगळ्या आणि आत्ताच ज्यांनी मगाशी सग्ड़या, सग्ड़या प्रत्य, प्रत्य या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं त्या मनसेनं सुद्धा या महायुतीला पाठिंबा दिलेला आहे या सगळ्या पक्षांचे सगळे प्रमुख कार्यकर्ते बंधू आणि भगिनी खरं म्हणजे फार प्रत्येक वेळा काही बोलायलाच पाहिजे असं नाही मुश्रीफ साहेब आपल्याला सविस्तर या ठिकाणी मार्गदर्शन करतील उमेदवार एकंदरीत आपल्या पुढच्या भावी वाटचालीची दिशा या ठिकाणी आपल्याला सांगतील बंधुनो एकंदरीत गेल्या या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या शिरोळ तालुक्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न काही लोकांनी जाणीवपूर्वक हो करण्याचा प्रयत्न करतो मग वेगवेगळ्या पद्धतीनं कधी संविधान बदलण्याची भाषा कधी होते कधी वेगवेगळ्या पद्धतीनं अनेकही गोष्टी इथं सांगण्याचा प्रयत्न केला जातोय तुम्हाला मी मी जास्त काय अधिक न बोलता फक्त आपल्याला एवढंच सांगतो जोपर्यंत मी आणि मुश्रीफ साहेब आहे तोपर्यंत तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही एवढं अभिवचन तुम्हाला या निमित्ताने देतो फक्त आपण सुद्धा ज्या गेल्या चार पाच वर्षामध्ये लोकसभ निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपण त्या काळामध्ये आदरणीय महाविकास महा आघाडीला पाठिंबा दिला नंतरच्या काळामध्ये राज्यामध्ये अनेक स्थित्यंतर झाली गेली दोन वर्ष महायुतीचं सरकार आहे आणि ज्या पद्धतीनं गेली चार वर्ष आपल्या या तालुक्याचा विकासाचा वेग आपण हा चढता आले ठेवलेला आहे तो, तो भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीनं जर चालत राहायचा असेल तर निश्चितपणे दहशील मानेनं या शिव तालुक्यामधनं लीड पडणं ही तुमची आणि माझी सर्वांची जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांसारखा कार्यकर्ता जो जमिनीवर राहून काम आहे राज्याचा रज, मुख्यमंत्री आहे रात्री तीन तीन वाजता चार चार वाजता नाही आजपर्यंत आपण गेले पन्नास साठ वर्ष लोकसभेच्या अनेक निवडणुका झाल्या विधानसभेच्या अनेक निवडणुका झाल्या जास्तीत जास्त फोन करायचा आणि या उमेदवाराच्या पाठीमध्ये राहायला पाहिजे अशा पद्धतीचं पण प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाऊन रात्री दोन वाजता असेल तीन वाजता असेल आपला उमेदवार हा निवडून आला पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्या उमेदवाराच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाचा राज्यातल्या सामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे ही दृष्टी ठेवणारा नेता आदरणीय ने एकनाथ शिंदे साहेबांसारखा आपल्याला लाभलेला ला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आता मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला अनेक कोट्यावधी रुपयाच्या विकास कामाचा या ठिकाणी आपण उल्लेख केला एवढ्यावर अजून आपली कामं संपलेली नाहीत अजून दिल्ली बर अजून अनेक कामं आपल्याला करायची आहेत आणि जर ती कामं जर आपल्याला पूर्णत्वास न्यायची असेल तर दहशील मानेंच्या पाठीमो उभा राहायला लागतोय एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो आणि त्यासाठी म्हणून येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या तालुक्यामध्ये उच्चांची हे धनुष्यबाणाला झालं पाहिजे ह्याची जबाबदारी आजपासून इथल्या या घटकेपासून आपण सर्वांनी मिळून घेऊया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराज